प्रत्येक जण आश्वासन देते, दरवेळी महापालिकेला आश्वासन आहे.
विकास करावा जर एक काँग्रेसच करावा, महाविकास आघाडीच विकास करावा.
विकास तर भाजपच करणार, भाजपशिवाय पर्याय नाही.
बर बर.
एकदा निवडून आले की परत हे तोंड दाखवत नाहीत लोक, गाजर बांधतात आश्वासन, दुसरं काय नाही.
पाणी म्हणते 3 दिवसाला पाणी येणार, पाणी अजूनही आमच्या इथं आठवड्यात एकदाच पाणी येणार.
काय हे पावसाळ्यात जसं काँग्रेस गवत उगवतं तसं इलेक्शन आलं की पुढारी उगवते.
विकास वगैरे काही झालेला नाही.
कोट्यावधीने घोटाळा करतात.
कोणी?
सत्ताधारी.
सत्ताधारी.
कुठं आहे स्मार्ट सिटी दाखवा घ्या आम्हाला, कुठं आहे स्मार्ट सिटी?
संस्थानिकासारखं मी झालं माझ्या बापाला, माझ्या पोराला, नाताला, त्यापेक्षा नवीन माणसाला द्यायचं.
नमस्कार, PPR news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोलापूर महानगरपालिकेत बिगुल वाजलेला आहे, तर आपण येथील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. नमस्ते.
नमस्कार.
सोलापूर महानगरपालिकेच्या आता जे बिगुल वाजलेला आहे, काय वाटतंय आपल्याला सिटी बद्दल?
नाही, एवढं डेव्हलप झालंय आता की म्हणजे आता स्मार्ट सिटीमध्ये जे विकास कामं झालेत ते नागरिकांना आहे ना, आता जे लोक दुबई वगैरे फिरू शकले नाहीत ते लोक आता सोलापुरात फिरून असं जाणून घ्यायलेत की ते दुबई मध्ये फिरल्यासारखे एवढी स्मार्ट सिटी झाली आता, एवढं डेव्हलप झालंय. एवढे राजकारणी लोक सोलापूरला विकासाचा मार्ग दाखवले, त्यांचा मी प्रथमतः काय म्हणतात ते आभारी आहे.
पहिल्यांदाच विकास बघताय एवढा. म्हणजे पहिल्यांदा एवढा विकास बघताय.
एवढा विकास पहिल्यांदा बघायला मिळाला.
म्हणजे पुन्हा काय झालं असं वाटतं तुम्हाला? काँग्रेस मोदी साहेब.
मोदी साहेबांची कृपा. हा, भाजप. एवढा स्मार्ट सिटी आजपर्यंत झालीच नाही ना सोलापूर. पहिला खेडेगाव होता, आता स्मार्ट सिटी दुबईच झाली.
आता आपण सोलापुरात तर आता काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदेना निवडून दिलंय. काय विकास वाटत नाही?
हा, बरोबर. त्यावेळेला स्मार्ट सिटी नव्हती ना, मोदी साहेबांनी केली स्मार्ट सिटी, हेच विकास.
मग आता विकास कोण करेल असं वाटतंय तुम्हाला?
विकास आता मोदी साहेबच करतील अनेक पुढं. हा, हे असं अनेक डेव्हलप होणार अनेक सोलापूर.
महाविकास आघाडी करेल असं वाटतंय का तुम्हाला? युती सरकार करेल?
नाही नाही, बीजेपीच करेल.
बीजेपीच करेल, महाविकास नाही करत.
असंच, कारण लोकांना आता सवय पडली आहे ह्याच विकासाची, म्हणून बीजेपीच करणार.
बरं, विकास बीजेपीच करणार.
मोदी.
काय वाटतंय, विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
विकास वगैरे काही झालेला नाही. इथं आहे ते चेंबरची लाईन 4 दिवसाला तुमते. महानगरपालिकेला सांगून सांगून वैतागला. महापालिका होते बीजेपीचे सरकार, रोज आठवड्यानं 2 वेळा तुमते तर चेंबर. काय विकास काय झाला मग? काही विकास झालेला नाही. आणि विकास करावा जर एक काँग्रेसच करावा, महाविकास आघाडीच विकास करावा.
हा, भाजप सरकार.
भाजप काही नाही. मी सांगालो की आठवड्यानं 2 वेळा तुमते ते का महापालिकेचं 2 चेंबर येत आहे, त्यांना सांगून सांगून वैताग येते. हे जे लाईन इथनं जे फुटते तिथं एक दोन जागी तर आठवड्यानं 2 वेळा तर फुटतेच. मग काय विकास झाला याच्यात?
फक्त गटारीचाच प्रश्न आहे असं वाटतंय का तुम्हाला? बुवा लाईट रस्ते?
लाईट रस्त्याचं तुम्हाला सांगतो, पाणी जर पाणी म्हणते 3 दिवसाला पाणी येणार, पाणी अजूनही आमच्या इथं आठवड्यानं एकदाच पाणी येणार. काय विकास झाला? डबल लाईन टाकलेले अजून सुद्धा चालू झालेलं नाही. म्हणजे याला विकास म्हणतात का? अजून बी आठवड्यात एकदा पाणी येते आमच्या इकडे स्मार्ट सिटीचं ह्याच्यात. आणि टॅक्स जर काय करतात पूर्ण हे जे स्मार्ट सिटी झाली ना, त्या नावाने टॅक्स वसूल करते. पहिला टॅक्स आम्हाला कमी येत होता, आता टॅक्स जास्त यायला लागला. का तर स्मार्ट सिटी, ते स्मार्ट सिटी आहे का? आठवड्याला दोन वार चेंबर तुमची म्हणजे स्मार्ट सिटी झाली. हे काय लाईट आहे का? लाईट चालूच नाही लाईट सुद्धा.
म्हणजे म्हणावा असा विकास झाला नाही.
विकास अजिबात झाला नाही. एकदम हे सगळे फेक न्यूज आहेत. विकास झाला, विकास झाला, काही झाला नाही.
मग विकास करण्यासाठी कोणाला संधी दिली पाहिजे?
महाविकास आघाडी.
हो. काय वाटते तुम्हाला?
आणि सर, असं वाटतंय की का तर सोलापुरात अजून व्हायला पाहिजे.
काय व्हायला पाहिजे?
काय
विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
विकास असं झाल्यासारखं वाटत.
विकास कोण करेल असं वाटतंय? भाजप सरकार करेल असं वाटतंय का काँग्रेस सरकार करेल असं?
विकास आघाडीच होईल. काँग्रेस पक्ष.
काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्ष विकास करेल.
हो.
आता आमदार, आता तीन आमदार आहेत की आपल्या भाजपचे, आपल्या सोलापूरला तीन आमदार आहेत.
काय केले आमदार?
तर ते म्हणतात की आम्ही विकास, भाजप एवढा विकास कोणीच केला नाही म्हणतात.
कशावर नाही केले त्यांनी विकास भाजपवाले?
स्मार्ट सिटी म्हणतात, आम्ही आणली स्मार्ट सिटी, कामं चालू आहेत म्हणते.
कुठं आहे स्मार्ट सिटी? दाखवा घ्या आम्हाला, कुठं आहे स्मार्ट सिटी? उड्डाण पूल होणार होतं, ते उड्डाण पूल बी झाला नाही सोलापुरात. वाहतुकी किती वाढली सोलापूरमध्ये. रस्ते बघा किती बारीक झालेत रस्ते.
वाहतुकीच्या मानाने रस्ते झाले नाहीत का?
झाले नाहीत. वाहतूक बघा तुम्ही, ही रस्ता बघा किती बारीक आहे, ह्यात वाहतूक किती वाढलेली आहे. ट्रॅफिक जाम बघा पूर्ण इथं. आता ही चौपाटी बघा, यात ही अशी गाडी लावते ते तर कसं जाणार येणार मला सांगा इथं.
बरं, विकास कोण करेल असं वाटतंय मग तुम्हाला?
हा?
विकास कोण करेल असं वाटतं?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच करेल. आपण सोलापूरच का? महानगरपालिकेची निवडणूक लागली आता, काय वाटतं, विकास झालाय का आपल्या सोलापूरचा? हा, चांगल्या पद्धतीने विकास आहे म्हणायचं.
झालं आता, पहिल्यापेक्षा बरं आहे म्हणा.
पहिल्यापेक्षा बरं आहे. मग आता निवडणूक लागले, एक भाजप सरकार कोण आता बऱ्याचशा म्हणजे हे दिले त्या विकास कामाच्या लोकांना म्हणजे मतदारांना हे दिलंय, काँग्रेस सरकारने दिलंय. कुठलं सरकार यावं असं वाटतं? मी सरकार इथं
काय कामाचं दोन्ही पण करतात, कोण काय आलं काय.
दोन्ही करतात काम.
दोन्ही पण.
मग आता कुणाला निवडून दिलं पाहिजे?
हा?
आता कुणाला निवडून दिलं पाहिजे? भाजप सरकार म्हणजे भाजपच्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे का काँग्रेसच्या?
कमळ.
कमळ. आता आपली निवडणूक चालू आहे सोलापूर महानगरपालिकेची, काय वाटतं, विकास आहे का आपला पहिला?
विकास आहे बरं का, पण भाजपला साथ दिली तरच विकास होऊ शकतो महाराष्ट्रात. भाजपवर केंद्रात पण भाजप आहे, राज्यात पण भाजप आणि शिवसेना एकत्र आहे. तसंच सोलापूरमध्ये तर एकत्र दिलं तर तिन्हीकडे एक विकास निधी येऊ शकेल. त्यामुळं सोलापूरचा पण विकास होईल. सोलापूर स्मार्ट सिटीकडे वळत आहे, तसंच सोलापूरचा पण विकास होईल ना भाजपला साथ दिली तर.
आताच्या विकासावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे, पण पहिल्या काळापेक्षा हे काळ जरा सुधारित आला आहे. पहिले सोलापूरमध्ये एवढी घाण होती, ते आता सोलापूरमधली घाण कमी झाली आहे, रस्ते सुधारलेत, आजूबाजूचे परिसर सुधारले, हळूहळू सुधारणा चालू आहे भाजपच्या अंतर्गत.
तर आम्ही बऱ्याच नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा रस्त्यावर रोड लाईट नाही, पाणी 8 दिवसातून एकदा येत आहे.
आता पाणी म्हणलं तर पाण्याचं सोलापूर भाग पहिल्यापासून दुष्काळ आहे, पण पहिल्यापेक्षा परिस्थिती आता सुधारलेली आहे. पाण्याच्या बाबतीत पहिल्यापासून सुधारलेली आहे, पहिल्यापेक्षा.
स्मार्ट सिटीच्या मानानं म्हणजे विकास झाला असं वाटतं?
विकास झालाय, चालू आहे विकास, म्हणजे 100% झालेला नाही पण बऱ्यापैकी झालेला आहे.
म्हणजे आता कुणाची सत्ता दिल्यानंतर आता विकास होईल असं वाटतं?
भाजप.
भाजप. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे, आता सगळे कुंड उमेदवारीसाठी सगळी धावाधाव चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला?
काय हे पावसाळ्यात जसं काँग्रेस गवत उगवतं तसं इलेक्शन आलं की पुढारी उगवते आणि नुसतं आश्वासनाची खैरात करते. अहो आज 10 वर्ष झालं सोलापूर पाण्याची आपदा आहे. प्रत्येक जण आश्वासन देते, दरवेळी महापालिकेला आश्वासन आहे रोज पाणी पुरवठा करतो पण कारवाई शून्य. एकदा निवडून आले की परत हे तोंड दाखवत नाहीत लोक. बाहेर साहेब आहेत का घरात झोपले, बाहेर गेले, हे उत्तर ऐकायला मिळते. लोकांच्या समस्या ऐकायला यांना वेळ नसतोय त्यावेळी. आता लोकांना घरात झोपू देत नाही, बसू देत नाहीत. यांचं काम झालं की लोकांना फाट्याला मारते.
आता तुमच्याकडे येतीलच आता एक त्यावेळेला तुम्ही काय त्यांना बोलता?
ते आता येणारच ते. हा काय हे बोलतोय ते काय निर्णय काय नाही, ह्यावेळी आम्ही करू, ह्यावेळी करू, आश्वासनाची खैरात गाजर बांधतात आश्वासन, दुसरं काय नाही. ते गाजर काय देत नाहीत आणि ते कुठेतरी टांगून ठेवलं असतं, त्याकडे दाखवून हे आयुष्य काढते.
आश्वासनाची पूर्तता कोण करेल असं वाटतं? भाजप सरकार करेल असं वाटतं का काँग्रेस?
सध्या तर कोण एकही नाही बघा, सगळे एकाचे बाप एक आहेत, तेच आहेत सगळे. तू कर रडल्यावर मी करतो मारल्यावर.
मग आता कुणाला निवडून द्यावं असं वाटतं? दिली तर पहिला आता
दिलं कोणाला तर एकाला द्यावं लागणार असं.
मग
त्यातल्या त्यात बघून द्यायचं आता. स्थानिक लेवलचा नवीन होतकरू माणसाला तेच तेच उगी ते छोटा संस्थानिकासारखं मी झालं माझ्या बापाला, माझ्या पोराला, नाताला, त्यापेक्षा नवीन माणसाला द्यायचं. तो काय तर होतकरू काय तर करल. नवीन माणसाकडून अपेक्षा आहे.
हे जुने आता काय मी कामाचे नाहीत असं म्हणायचं.
हे काय कामाचे नाही.
काय नाव आपलं?
बोल बोल की.
काय विकास कोण करेल असं वाटतंय तुम्हाला?
विजय पवार.
विजय पवार.
विकास तर भाजपच करणार, भाजपशिवाय पर्याय नाही.
बर बर, भाजप विकास करणार.
भाजपच.
आता बरेचसे नाराज आहेत भाजपवर.
नाही नाही, नाराज कोण नाही. जे नाराज आहेत ते काँग्रेसचे लोक आहेत नाराज असलेले.
भाजप म्हणजे काँग्रेसच आहे
भाजप नाही ना, भाजपच करणार विकास, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
आता म्हणजे समस्या आपल्या आपल्या सोलापूर शहरात समस्या नाहीतच का?
काय समस्या सगळीकडे आहे. समक्ष कुठं असं नाही, असं नाही, सगळीकडे आहे. तुम्ही भाजपच्या वॉर्डात जावा, काँग्रेसच्या वॉर्डात जावा, कुणाची वॉर्डात जावा, हे सगळीकडे आहेच. हे होईल, सुधारणा व्हायला लागली हळूहळू.
समस्यातनं सुटका करायसाठी आपण कोणाला मदत केलं पाहिजे?
भाजपशिवाय पर्याय नाही.
भाजपशिवाय पर्याय
पर्याय नाही.
बरोबर आहे का? भाजपशिवाय पर्याय नाही म्हणते.
अहो हे पक्षी माणसं त्यांच्या पक्षाची जरी ओढणार की निपक्ष माणूस पाहिजे अशा वेळा विचारायला, तो खरे उत्तर देऊ शकेल. हे जे पक्षाचे असतात ना ते त्यांच्या पक्षाच्या धोरणालाच बोलणार.
जे जे भाजपचं खाते काय आणि भाजपला नाव ठेवणारे लोक भरपूर आहेत सोलापुरात. हा, लाडक्या बहिणीचे पैसे खायचं आणि मी नाही त्यातले मनाचं. हा, खाऊन असं बोलणारे लोक भरपूर आहेत.
त्यांनी काय पाट्या वाहून कुठे आणले नाही ते पैसे वाटायला.
हा.
पाट्या वाहून पैसे आणले नाहीत वाटायला, पाट्या वाहून आणले नाहीत पैसे वाहायला.
काय म्हणताय? काय म्हणताय?
त्यांनी खाते त्या 1% बी लोकांना वाटत नाहीत. म्हणजे काय उपकार करत नाहीत लोकांना.
अरे पण तुम्ही भाजपचं तुम्ही भाजपचं खाता नाही.
अरे कोट्यवधी खाते ते घोटाळा बघितलं का?
मग भाजपला तुमचं मतदान करणं भाग आहे तुमचं.
कोट्यवधी घोटाळा केलाय. कोट्यवधी घोटाळा केलाय तर ते उघडं पडत नाही.
काय म्हणताय?
कोट्यवधीने घोटाळा करतात.
कोणी?
सत्ताधारी.
सत्ताधारी. सत्ताधारी म्हणजे भाजप.
कोण असतील ते सगळेच, तेव्हा इतर त्यांचे सहकारी पक्ष. कोट्यवधी घोटाळा करतात, मग जनतेला देत नाही का? मग नको का काय तर त्या हिशोबाने हे योग्य वाटत त्यांचं तोंड बंद करायसाठी.
भाजपच्या लोकांना हे कळून चुकले आहे, काँग्रेसच्या लोकांना हे कळून चुकलेलं आहे. भाजप शिवाय पर्याय नाही.
याला आता पक्ष रंग द्यायला आता बोलायला.
हे लोक काही उपयोगाचे नाहीत. जे तुंतुना वाजवणार आहेत काँग्रेसचा, त्यांचा काही उपयोग नाही. त्यांना माहित आहे की भाजपच येणार आहे. भाजप शिवाय पर्याय नाही.
भाजपमध्ये पूर्ण काँग्रेसचेच लोक आहेत हो.
भाजप शिवाय पर्याय नाही.
भाजपमध्ये कुठे पडले नाहीत.
विकास झाला तर भाजपच करेल.
भाजप शिवाय कोण करणार नाही विकास. हा,
त्यांचं म्हणणं आहे की झाला तर विकास भाजपच करेल.
नाही नाही नाही, भाजपमध्ये कोण हे पूर्वीचे काँग्रेस इकडे तिकडे गेले. आता तिकडे नाही गेले की परत तिथनं इकडे दुसरीकडे येणार.
म्हणजे तिकटासाठी भाजप जाते असं म्हणायचं का?
हा, आता पण गेले सगळे हेच आहेत किंवा ईडी सीबीआयच्या भीतीने गेलेले.
सगळे काँग्रेसचे झालेले आहेत भाजप.
आता येणारा काय उत्तर देईल की करते ते?
नाही, भाजपमध्ये आलेले काँग्रेसचे लोक आहेत सगळे.
बर.
मग एवढं माहिती आहे तरी अजून काय बोलता मग परत?
हा, कोण आहे दुसरं? कोण? मी भाजपच येणार म्हणालो. तुमच्यासारखं काँग्रेस काँग्रेस करत नाही मी.
मी म्हणलं नाही, पक्षाचं नाव काढलं नाही मी.
भाजपची सत्ता आहे, भाजपच बसणार आहे.
पक्षाचं नाव काढलं काय नाही,
भाजप शिवाय बसणार नाही कोण. सत्तेवर भाजपच. हा, आणि महाराष्ट्रात बी भाजपच येणार आता.
दोनच गाव भाजप.
हा, नगरसेवक हे भाजपचेच होणार सगळे. महापौर बी- हा, भाजपच.
भाजपचेच येणार.
भाजप शिवाय पर्याय नाही.
काय वाटते मामा, भाजप शिवाय पर्याय नाही म्हणतात?
काय वर केंद्रात भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे, मग इथंही भाजप आलं तर काय तर होईल आशा असते एक जनतेची, दुसरं काय?
म्हणजे विकास विकासाच्या बाबतीत म्हणजे भाजपच आहे म्हणायचं.
विकास, हा. भाजपच आहे. आणि काय बाकी जे आले ते असं म्हणल्यासारखं गाजर दाखवत जातात, 5 वर्ष राज करतात, परत तोंड दाखवत नाहीत. बीजेपी काय तर करेल अशी आशा आहे. काय तर वर त्यांचंच आहे सगळं आता चालतंय, त्यांच्यामुळे काय मिळालं निधी जास्त कमी तर विकास होईल.
वर सत्ता आहे म्हणून भाजपला निवडून द्यायचं म्हणताय का तुम्ही?
हा, मग त्याशी होत नाही ना, नाही तर ते यांनी गाजर दाखवू देत मग दुसरा उमेदवार गेलाय तिथं निवडून, काँग्रेसचा म्हणा, दुसरा कुठला अपक्ष अमुक तमुक, त्यांना निधी देत नाहीत.
आता भाजपचे खासदार आहेत ते तुम्हाला विकास करतील असं वाटत नाही?
तेच सांगतात.
आपलं ह्याचा काँग्रेसच्या आता सध्या खासदार आहेत, विकास करतील असं वाटत नाही का?
काय करतील काय आणि एवढंच करतील तेवढंच त्यांच्या पट्ट्यात. इकडं नाही होत, होत नाही, होत नाही, उगा नावालाच होत आहे.
पूर्ण शहराचा विकास होईल असं वाटत नाही का?
याचं बोलायचं, त्याच्यावर जायचं.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
यावर काहीच
नाही, कोणाची सत्ता असावी वाटते? नाही, सत्ता कुणाची असावी वाटते तुम्हाला?
सत्ता बीजेपीचीच असावी आहे.
हा, कशासाठी म्हणजे सत्ता
कशासाठी म्हणजे कसं, आजपर्यंत बघितलंच ना तुम्ही सोलापूरचा हाल काय झाले. आता एक 10 वर्ष झाले आणि करायला त्यांना द्या वरती सरकार ते आहे, महाराष्ट्र स्टेटला त्यांनी आहे, खाली पण सगळं आता त्यांनी सांगितलं ना, निधी मिळतंय, सगळं होतंय. आणि ह्यांचा दबाव आहे म्हणजे कसं, बीजेपी वाल्यांचं सांगितलेले कामं होतात. त्यांनी त्यांच्या ह्याच्यात आम्ही हे करू ते करू, आज ना उद्या होतंय, नाही होत असं नाही. पुस्तक गाजर दाखवायचं नाहीये.
आश्वासन कोण देते असं वाटतंय तुम्हाला? बीजेपी आश्वासन देते का काँग्रेस आश्वासन देते?
आता जे आश्वासन देतात ते आश्वासन पूर्ण केले.
कुणी?
ज्यांनी दिले. आता तुम्हाला माहित आहे ना, मीडियावाले तुम्ही माझ्याकडनं काय वधून घेताय?
असं वाटत नाही का भाजपमध्ये जे इन्कमिंग चालू
भाजप इनकमिंग नाही, ते चुकीचं आहे. भाजपमध्ये जे इनकमिंग घेऊन त्रास द्यायला ते लोक, ते चुकीचं आहे.
सत्तेच्या लालसेपोटी तिकडे चालले.
काय वाटतंय?
सत्तेच्या लालसेपोटी भाजपमध्ये चालले.
सत्तेचे लालसेपोटी का आपलं काय तर गाभाड उघड पडेल म्हणून चालेल असं वाटतं?
दोन्ही. आपलं काय तर उघडं पडू नये सत्तेच्या लालसेपोटी आणि परत त्यांच्या दबाव सीबीआय, ईडी ह्या भीतीने सुद्धा चालले. हे तिन्ही कारण त्याला आहेत.
कुणाला निवडून दिलं पाहिजे आपण?
साईन नवीन माणसाला, नवीन होतकरू तरुणाला वाव दिला पाहिजे.